एक जे त्यांच्यामध्ये फुल एक ए तिरसट आणि कसं आपल्या नवऱ्याला काबूमध्ये ठेवायचं हे शिकवायला पाहिजे सावीने मला गिफ्ट म्हणून.
सावीकडनं मी हा <laughs> नाही, मी सावीला सांगेन की मला तू आहेर म्हणून अ, अश्विनीला कोपऱ्यात घेऊन तिला जरा डोस पाज.
म्हणजे राघवचं कठीण आहे.
डोला.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधारे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता पुरोहितांच्या घरामध्ये पुन्हा एकदा सनई चौघडे वाजणार आहेत, कारण आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी rama raghav पुन्हा एकदा भोल्यावरती चढणार आहेत. हाय,
हाय,
हाय, हॅलो,
कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. आणि इथे येऊन मला फार छान वाटतं, कारण आल्यापासून एक बघते ना, इतक्या अशा पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत आणि एक असं घरचं कार्य असल्याचा एक फील होतोय.
ऍक्च्युली लग्नाची घाई दिसते ना.
हो ना.
<laughs>
मला सांगा, शूट कसं सुरू आहे आणि डान्सची आता संगीत आहे, सो रिहर्सल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कशा चालू आहेत आणि किती धावपळ चालली आहे आता तुमची?
धावपळ तर भरपूर.
धावपळ भरपूर आहे. आता तसं तुम्ही पाहिलं असेल, आत्ता आम्ही जे शूट करत होतो संगीतसाठी, आमच्या रिहर्सल सुरू होत्या आणि अचानक रमाच्या पायाला काच लागतेय, ती पडतीये. सो तुम्हाला जे संगीतचं जे डान्स असणार आहे जरा एक्साइटिंग आणि काय म्हणतात,
रमा डान्स करणार की नाही इथपासून तयारी आहे, त्यामुळे बघूया.
हां, आणि ती डान्स करते की नाही करते, कशी करते आणि मग कसं ते ट्विस्ट आहे त्या डान्समध्ये, हे सगळंच बघण्यासाठी तुम्हाला खूप छान वाटणार आहे, मजा येणार आहे.
त्यामुळे लग्न सप्ताह जो आमचा आहे अकरा तारखेपासून, तो बघायला तुम्ही विसरू नका. <laughs>
पण मला सांगा, इतके सगळे ट्विस्ट अँड टर्न्स पार करत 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 आता rama raghav फायनली एकत्र आलेत आणि सगळ्यांच्या पसंतीला उतरून आता पुन्हा एकदा घरचे त्यांचं छान लग्न लावून देत आहेत. साधारण rama raghav म्हणून आता कसं वाटतंय की बाबा चला आता एक शांतता, छान एक वेगळा ट्रॅक एक एन्जॉय करता येणार आहे, विघ्न नाहीत काही नाही, म्हणजे ट्विस्ट आहे पण तरी
हो,
हो हो, खरं सांगायचं झालं तर एक हलका ट्विस्ट आहे ज्याच्यामुळे थोडंसं एक असं काय म्हणतात मी
ट्विस्ट शिवाय मजा नाही ना, त्यामुळे थोडासा
मसाला पाहिजे ना काय,
मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे, पण तो सुद्धा असा थोडा इमोशनल आहे. हां, <laughs> तो सुद्धा थोडासा इमोशनल आहे. पण खरं सांगायचं तर खूप दिवसांनी आम्ही आमच्या इथे इतकं सेटवर पॉझिटिव्ह क्लायमेट आहे आणि स्पेशली मी ऐश्वर्या म्हणून खुश यासाठी आहे की रमाची सगळी फॅमिली आली आणि मला सईला भेटता येत आहे, आरू म्हणजे श्रद्धाला भेटता येतं आहे, आरुषीला आमच्या भेटता येत आहे आणि पवित्राला भेटता येत आहे. त्यामुळे मी खूप खुश आहे आणि सगळेच जण एकत्र आहेत इथे, मज्जा मस्ती धमाल. आणि आम्ही जे काही परफॉर्म करतो, आमची जेवढी मेहनत लागते त्याच्यामध्ये आमच्या पूर्ण टीमचा एवढा सहभाग आहे ना, म्हणजे right from spot team, dress team, hair team, makeup team, म्हणजे प्रत्येकजण आम्हाला आमचं डान्स असू दे, आम्ही नाईट शिफ्ट्स करतोय, संगीतचं सगळं शूट करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. सो आम्हाला एनर्जी देण्यासाठी सगळेजण असे तत्पर उभे असतात आणि एकदम
आम्ही संगीतचं शूट तर रात्री दोन वाजता केलंय आम्ही, बट स्टील ती जी एनर्जी होती ती आम्हाला मिळाली because of our crew.
हो हो Crew, कारण ते सगळेजण आणि कोणीच असं मरगळलं नव्हतं किंवा कोणीच झोपलेलं दिसलं नाही आम्हाला. आम्ही अरे बापरे दोन वाजले असं हो फील होता.
घड्याळात बघितल्यावर कळत होतं की दोन वाजल्यात, अदरवाईज असं एक साडेआठ नऊचा फील होता.
सो एवढी धमाल मस्ती सुरू आहे.
इतकी एनर्जी असल्यानंतर काय होणार आहे. <laughs> पण मला सांगा, आता लग्न सप्ताह आहे, सो मा इतर दुसऱ्या ज्या मालिका आहेत आपल्या चॅनलवरच्या, त्यातले जर का कलाकार ह्याच्यामध्ये आले तुमच्या लग्नाला समजा, तर आता rama raghav म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की त्या जोड्यांनी तुम्हाला आहेर म्हणून काय दिलं पाहिजे. ठीक आहे, तीन जोड्यांची नावं सांगणार आहे मी.
ओके,
सगळ्यात आधी राज-कावेरी.
राज-कावेरी अ,
मला चहा बनवायला शिकवणं.
<laughs>
चहाचे पॅकेट्स आहेत.
चहाचे पॅकेट, चहा बनवायला शिकवणं.
हो, आणि मला अ, कावेरीने तिच्या हातचा चहा पाजावा.
हो,
<laughs>
प्रेमाचा चहा.
येस, प्रेमाचा चहा.
प्रेमाचा चहा.
प्रीतम आणि अंजली.
प्रीतम आणि अंजली, अ, प्रीतमने आमच्यासाठी छान म्युझिक कंपोज करावं, काहीतरी छान त्याच्या
एक्झॅक्टली, छान. आणि मग त्याच गाण्यावरती आम्ही परफॉर्म करू वगैरे असं काहीतरी मजा येईल.
संगीत परफॉर्म करावं. येस.
अर्जुन सावी.
अर्जुन सावी, त्यांनी अ, त्यांचं टशन आणि काय म्हणतात त्यांची जी अम, अ, काय अ, एक जे त्यांच्यामध्ये फुल एक ए तिरसट आणि कसं आपल्या नवऱ्याला काबूमध्ये ठेवायचं हे शिकवायला पाहिजे सावीने मला गिफ्ट म्हणून.
सावीकडनं मी हा <laughs> नाही, मी सावीला सांगेन की मला तू आहेर म्हणून अ, अश्विनीला कोपऱ्यात घेऊन तिला जरा डोस पाज.
म्हणजे राघवचं कठीण आहे.
डोला.
<laughs> हाच आहेर. <laughs>
पण मला ना कायम एक प्रश्न पडतो की आता तुमच्या सगळ्यांचं स्केड्यूल इतकं पॅक असतं, पण आता मध्ये सुद्धा मी जेव्हा राघव आणि कावेरीला भेटले, त्यांच्या सेटवरती गेले होते, त्यांना सुद्धा बरोबर माहिती होतं की कोणाच्या सिरियलमध्ये काय चालू आहे. मला सांगा काय याचं सिक्रेट काय, की तुम्ही कुठ क- कशी माहिती ठेवता या गोष्टींची, तर तुम्हाला
आम्ही कनेक्टेड आहोत.
आम्ही अ, तसं नाही, आ- आम्ही खूप कनेक्टेड आहोत.
सगळं माहिती असतं की कशात काय चालू आहे?
आम्ही सतत फोनवर असं बोलत असतो किंवा आम्ही एकमेकांचे शोज फॉलो करण्याचा प्रयत्न करतो, कारण आम्हाला खरंच अ, मनापासून सगळ्यांनाच असं वाटत असेल की सगळ्यांचे शोज खूपच छान आहेत आणि फॉलो करावेसे वाटतात खूप.
हो,
किती गोड गोष्ट आहे पण.
आणि शिवाय कलर्स मराठीवरती कसं प्रत्येकाचे स्निपेट्स येत असतात, काय काय येत असतं, सो त्याच्यातनं एक अंदाज लागत राहतो की what is going on.
so आणि तसं नाही तर आम्ही अ, अ, इंद्रनील आणि रसिकाशी मी अशी डे टू डे काय म्हणतात, हां, पंधरा दिवसात एकदा वगैरे आमचं असं बोलणं तसं आमचं
टचमध्ये आहे.
आता परवा तिचा बर्थडे होता, आम्ही विश वगैरे,
विश करून तिला अ, ते तेच आम्हाला सगळे असं गॉसिप्स मिळतो, काय चाललंय त्यांच्या शोमध्ये, काय आहे तुमचं.
तुमचं बँकिंग किती, आमचं बँकिंग किती वगैरे.
सो हे आम्ही असं अ, अधूनमधून की
म्हणजे दुसरीकडे ट्विस्ट अँड टर्न झालं की तुमच्या इकडे पण एक चर्चा
हो,
येस, अरे त्यांच्याकडे हे चालू आहे.
चालू की अरे त्यांच्या इथे वेगळं.
सो आम्ही हे असे कनेक्टेड आहोत, कारण सगळेच खूप गोड आणि इतके सपोर्टिव्ह आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही इव्हेंट्सला जातो, तुम्ही बघत असाल, आम्ही अगदी असे सगळे इतके प्रेमाने भेटतो आणि सगळे ए- विचारपूस करणं आणि सगळं सगळंच खूप छान आहे. त्यामुळे आहोत आम्ही कनेक्टेड तसे.
फार छान गोष्ट आहे. पण पण आता मला सांगा की निखिल आणि ऐश्वर्या म्हणून तुम्हाला आता एकमेकांचे जे भावी पार्टनर्स असतील त्यांना एक काय कुचका सल्ला द्यायला आवडेल?
कुचका सल्ला
कुचका सल्ला लग्नाच्या बाबतीत,
अरे बापरे,
म्हणजे अशी एखादी तुमची काहीतरी विनोदी सवय किंवा असं म्हणजे एक आपण असं म्हणतो ना की एक थोडा आपण एक टोमणा मारतो की हां हे असं आहे बाबा, असं एक काय भावी याच्यासाठी एक तुम्ही द्याल कुचका सल्ला?
मी म्हणेन की मला खूप खायला लागतं, त्यामुळे पैसा साठवून ठेव जगभरात.
नाही, पण तुला पण तुला निखिलच्या पार्टनरसाठी सांगायचं आहे, असं एकमेकांसाठी सांगायचं.
अच्छा, निखिलच्या पार्टनर, ओके ओके ओके, असं मला वाटलं माझ्याच पार्टनर.
नाही नाही,
माझ्या फ्युचर पार्टनरला तू काय कुचका
अच्छा, ओके ओके ओके.
तू काय कुचका सल्ला देशील?
सल्ला?
अ, अतिशय डॉमिनेटिंग माणूस आहे पर्टिक्युलर गोष्टींसाठी पर्टिक्युलर गोष्टींसाठी अ, जसं डान्ससाठी खूपच वेगळंच प्रेम आहे. म्हणजे ते असं झालं नाही तर प्लीज चुकूनही तुझ्या संगीतला ह्याच्यासोबत नाचू नको, कुठला तरी भलता पार्टनर घेऊन येतो नाचण्यासाठी.
परफेक्शन असणं काय वाईट आहे का मला सांग.
नाही, तू तर माझं सांग, बाकी मी बोलून झालेलं आहे.
आ, ऐश्वर्याच्या फ्युचर पार्टनरला मी अ, असा सल्ला देईन की
गप्प बसून जा.
जपून,
<laughs> एवढंच संपलं.
म्हणजे जपून वाग, जपून बोल, because तू जर का काही चुकीचं बोललास, काहीतरी अ, काय म्हणतात, जे बोलायला नको ते बोललास, तर मग तुझी काही खैर नाही, म्हणून जपून.
बरं, एवढी छान मेहंदी काढली आहे तर नाव असं लगेच सापडेल असंच लिहिलंय.
अरे हो हो, आम्ही अ, अजिबात कष्ट देत नाही मी माझ्या नवऱ्याला आणि मी त्याच्यासोबत माझंही नाव लिहिलेलं आहे, rama raghav, आमच्या जोडीचंही नाव लिहिलेलं आहे, त्यामुळे <laughs> जराही कष्ट देत नाही आम्ही आमच्या.
हो,
पण आल्या आल्या तिला कॉम्प्लिमेंट दिलीस का तू?
ऑफकोर्स, तिची ती लग्नात आणि ह्याच्यात प्रत्येक ठिकाणी, नो डाऊट.
कधी मला नाही आठवत आहे. शिट, मी गजनी झाले.
अरे डोळ्यातनं बघावं माणसाने.
आता देऊन टाक, आता देऊन टाक.
अरे बाप,
खरंच खरंच छान दिसते ती,
thank you, thank you sir, thank you so much.
Especially. आणि अ, तिने या अ, अख्ख्या सिक्वेन्समध्ये तिचं हेअर आणि ह्याचं जे आहे ना ते खूप खरंच छान केलं होतं तिने. आणि the way she was, हां हां हे निखिल म्हणून सांगतोय मी की तिने खरंच खूप चांगलं केलं होतं.
जे तू निखिल म्हणून सांग.
The outfits, the hairstyling, the makeup, everything was just.
Actually मी नाही तर अ, आमची जी टीम आहे अख्खी, आमची अश्विनीजी, दीपालीजी आणि सगळेच जण, पायल वगैरे, ह्या ॲक्च्युली क्रेडिट आहे की त्यांनी, मी फक्त त्यांना असं असं दाखवलं, ऐका ना आपण हे असं असं करूया, करू शकू का?
यांना ते ॲक्च्युली क्रेडिट जातं.
अरे हो हो करूया. आणि त्यांनी त्यांनी पण तेवढंच अ, काय म्हणतात एक्साइटमेंट, एन्थुसियाझम आणि सगळंच करून त्यांनी एनर्जीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण दहा दहा वेळा बदलणं आणि ते तेवढ्या कठीण हेअरस्टाईल्स करणं, हॅट्स ऑफ टू देम की त्यांनी ते, आणि माझंच नाही तर प्रत्येकाचं, जेवढ्या या दहा बायका आहेत शोमधल्या सगळ्यांचंच त्यांनी केलं.
It was
क्या बात आहे. पण आता ह्या सगळ्या सोहळ्याच्या निमित्ताने अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आता ठरवल्यात की हे हे मला माझ्या लग्नात सुद्धा करायचंय?
हा म्हणजे अ, सगळंच करायचं आहे. इनफॅक्ट अजून खूप धूमधडाक्यात कर. खरं तर माझं नेहमी असं माझ्या आईने विचारलेलं, पण मला कधी लग्न करायचंच नाही, मला नाही करायचं लग्न केवढं. आणि ॲस्पेशली हे हे जे केल्यानंतर माझं असं झालं आहे, बापरे हे एवढं सगळं असतं लग्नामध्ये, अ, बाबा अच्छा ओ हे एवढा वेळ बसावं लागतं इथे, एवढा वेळ ह्या सगळ्या विधी, नको बाबा मला नाही करायचं लग्न, त्यापेक्षा मी अशीच एकटी राहीन म्हणलं, पण लग्न नाही करणार. पण हां, एकीकडे असंही झालं की हे मेहंदी काढणं आणि सगळं, मला तर मेहंदी काढायची अशी आवड आहे पण आता वास आवडत नाही, त्यामुळे मी कधी मेहंदी काढत नाही. पण हे मेहंदी वगैरे काढून असा अ, खूप छान वाईब्स आणि हा खूप छान वाटतं.
मिरवायला आवडतं.
मी प्रत्येकाच्या रूममध्ये आम्ही मेहंदी काढत होतो, ए अ, गजानन अ, गुरुजींकडे जाऊन मी, राजन काका हे बघ ना कशी दिसते ही मेहंदी, कसं आहे वगैरे सगळ्यांना दाखवून येत होते मी.
क्या बात
So it was very fun की या सगळ्या गोष्टी खरंच करायला खूप आवडतील.
करायचंय. पण मला सांग.
का मी सॉरी प्रश्न विचारू, मी झोन आउट झालो.
नाही नाही नाही, मी वेगळा विचारू का प्रश्न?
हा चालेल.
हां, म्हणजे ह्याच नोटवर मला आवडेल विचारायला की साधारण अ, आपल्याकडे एक असतं की आता एक वय झालं की किंवा एका पॉईंट नंतर घरून एक आपल्याला प्रेशर असतं किंवा विचारायला किंवा नातेवाईक सगळ्यांमध्ये सुरू होतो की कधी कधी, तर तुमच्या घरी सुद्धा असं काही असतं का की नाही असं काही फ्री आहे?
नाही, माझ्या घरी असं काही प्रेशर नाही काही, पण एक इन जनरल माझं माझं नाही प्रेशर नसतं ते, इट्स एक भीती असते ती, कारण माझ्या वयाच्या बऱ्याच लोकांचे आता लग्न व्हायला लागले, तेव्हा असं मला अचानक खूप मोठं झाल्यासारखं वाटतं.
पण त्यालाच त्याचं त्याचं प्रेशर
<laughs>
नाही. माझ्या घरी असं अजिबात प्रेशर नाही आहे.
सो माझं
माझ्या आई वडील मला असंच, तू तुझ्या करिअरवर फोकस कर, तुला तुझं पटेल तसं कर, काही प्रेशर नाही, एकदम चिल. माझे पॅरेंट्स खूप चिल आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही.
माझी विशी माझ्यापेक्षा लांब आणि तिशी जवळ आहे, त्यामुळे it's it's kind of scary.
हा, माझं तसं नाही आहे, त्यामुळे माझे आई बाबा पण स्केरी नाही आहेत आणि मी पण नाही आहे, कोणीच नाही आहे स्केर्ड.
क्या बात आहे. बरं, मला गप्पा मारून तर छान वाटलंच आहे, पण मला शेवट असा नाही करायचा, मला एका गोड उखाणाने शेवट करायचा आहे. सो आता आपण एक छोटासा उखाणा घेणार आहोत. गोड उखाणा मला ऐकायचा आहे तुमच्याकडून, तरच हा शेवट होईल गोड.
इंस्टाग्रामच्या बायोला टाकलं आहे फुडी. इंस्टाग्रामच्या बायोला टाकलं आहे फुडी. रमा माझी आहे प्रेमळ, पण आहे तितकीच मुडी. <laughs>
बर चला. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तर तो राघवरावांनी आवरायचा.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि अ, नुकतंच काहीच दिवसांपूर्वी योगिता आणि सौरभनी अ, लग्न केलं, सो तुम्ही पण पाहिलं असेल.
हो,
त्याच्यामुळे अ, क- कसं होतं की ते अ, काय म्हणतात, एक रील लाईफमधलं रिअल लाईफमध्ये आलं कपल. आणि मी बरेचदा तुमच्या दोघांचे जेव्हा फोटोज बघते तर खूप खाली अशा कमेंट्स असतात की नाही नाही तुम्ही दोघं छान दिसताय, तुमची जोडी छान दिसेल येते. तर त्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायला आवडेल?
काही नाही, आम्ही रील लाईफ आहोत, रीलच लाईफ राहणार आहोत.
हा,
त्यामुळे अ, योगिता आणि सौरभला तर फर्स्ट ऑफ ऑल खूप खूप congratulations.
खूप शुभेच्छा त्यांना.
We are very happy की अ, ते रील आणि रिअल पण कपल आहेत म्हणून.
हो
पण सॉरी, पण <laughs> तुमच्या इच्छा नाही होऊ शकत पूर्ण.
हो, आणि तरीही तुम्हाला जर का डाऊट असेल तर तुम्ही एकदा आमच्या सेटवर येऊन बघा, तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. <laughs>
आम्ही फोटोमध्ये जितके गोड दिसतो <laughs> तितकेच रिअल लाईफमध्ये कसे आहोत त्याचं टोटल अपोजिट आहोत.
तिखट आहोत आम्ही.
पण नाही, अ, निखिल खरंच खूप चांगला आहे आणि त्याला खूप चांगली मुलगी मिळेल आयुष्यात.
आम्ही बेसिकली खूप आम्ही खूप छान मित्र आहोत. सो it is ते आमच्या मैत्रीचं बॉन्डिंग आहे जे लोक मिसअंडरस्टँड करतात.
पण या पण we are we are very happy की आमचं बॉन्डिंग खूप छान प्रकारे दिसतंय आणि लोकांना आवडतंय.
हां,
That's the main thing.
definitely. आणि मला वाटतं म्हणून ते स्क्रीनवर बघताना पण तेवढीच मज्जा येते.
Yes येस येस खरंच. पण <laughs> सॉरी.
हो, पण त्यांना खूप डिसअपॉइंट केलं का?
मोय मोय.
<laughs> मोये मोये.
Thank you so much and wish you all the best. Thank you.
Thank you so much.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.